60, 65, 3100, 3105, 3105, 3200, 3200, 3200, 3200, 3200, 3205, 3200, 3200, 3200, पाच म्हणलो, माझे झाले पाच. 3205, 10, 3210, 3210, 3210, 3210, 3210, एक वार, 3210, 3215, 3215, 3215, 3215, 3215, एक वार, 3215, 3215, 3215, दोन वार, 3215, 3220, 3220, 3220, 3220, 3220, एक वार, 3220, 3220, दोन वार, 3220, 3200 वॉर्निंग, 3220 रुपये. 3180, 3180 एक वार, 3180, 3180 दोन वार, 85, 3185, 3185, 3185 एक वार, 3185 दोन वार, वॉर्निंग, 3185 तीन वार, गोपालकृष्ण. 31, 3300, 3300, 3300, 3300, 3300, 3305, 3305, 10, 3310, 3310, 3315, 3320, 3320, 3320 एक वार, 3320, 3320, 3350, 3350, 3350, 3350 एक वार, 3355, 3355, 3355 एक वार, 3355 दोन वार, वॉर्निंग, 3355 तीन वार, सावता. 3000 रुपये, 3000, 3000, 3005, 3005, 3005, 3005 एक वार, 3005, 3005 दोन वार, वॉर्निंग, 3005 तीन वार. 3250, 3250, 3250, शंकर, 3250, 3250, 55, 3275, 3275, 3275 एक वार, 3275, 80, 3280, 3280, 85, 3300 रुपये, 3300, 3300 रुपये, 5, 3305, 33 5, 33 5.
3275. 3300. अहो, कांदे सडकत धने.
33 5, 33 5 एक वार, 33 5, 33 10, 33 10, 33 10, 33 10 एक वार.
5 रुपये सोडू, 5 रुपये सोडतो, 5 रुपये सोडतो आता.
33 15, 33 15, 33 15 एक वार, 33 15 दोन वार, वॉर्निंग, 33 15 3 20, 15 20, 3020, 25, 3025, 3025, 75, 80, 3100 रुपये, 3105 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20, 20, 3020, 3120, 3120, 3120 एक वार, 3125, 3125, 3130, 3130, 3135, 3140, 3140, 3145, 3150, 3155, 3160, 3165, 3170, 3175, 3175, 80, 3180, 3180 एक वार, 3185, 90, 3190, 3190, 3190 एक वार, 3195, 3200 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये, 3205 रुपये, 3205 रुपये, 3210 रुपये, 3210, 3210, 3215, 3220, 3220, 3220, 3220, 3225, 3225, 3230, 3230, 3235, 3235, 3240, 3245, 3240.
75. 3100. 20.
काही गरज नाही माझ्याकडे पहा, फक्त माल सोनं आहे. 3245, 3245, 3245 एक वार, 3250, 3250, 3250 एक वार, 3250 दोन वार, 3255, 3255, 3260, 3260, 3260, 3260 एक वार, 3260, 3260 दोन वार, वॉर्निंग, 3260 तीन वार, आकाश ट्रेडिंग. वार, 3000, 3005 रुपये, 3010 रुपये, 3010 रुपये, 3015, 3020, 3050, 3055, 3060, 3065, 3070, 3070, 75, 3100 रुपये, 3105 रुपये, 3110, 15, 20, 25, 3030, 3050, 3050, 3100 रुपये, 3150, 3150, 3150, 55, 60, 75, 3175, 80, 3180, 3185, 3190, 3195, 3200, 3205, 3205, 3205, 3205, 3210, 3210, 3215, 3220, 3225, 30, 3230, 3230, 3235, 3240, 3240, 45, 50, 3250, 3255, 3260, 3265, 3265, 3265 एक वार, 3265 दोन वार, वॉर्निंग, 3265 तीन वार, आकाश ट्रेडिंग. 3300 एक वार, 3300, 3300 रुपये, वॉर्निंग, 3300 रुपये, 3300 रुपये तीन वार, अवधूत. 3270, 3270, 3270, 3270 एक वार, 3270 दोन वार, वॉर्निंग, 3270, 3270 तीन वार. 3200 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये एक वार, 3205 रुपये, 3210 रुपये, 3210 रुपये, 3250 रुपये, 3250 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 75, 3275, 3275 एक वार, 3275, 3275 एक वार, 3275 दोन वार, 3275 तीन वार, राशिंकर ट्रेडिंग. वार, 3270, 3275, 3275, 3275 रुपये, 3275 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 3280.
त्यांचं नावच लागलं नाही अजून.
3280, 3280 रुपये, 3280 रुपये एक वार, 3280 दोन वार, 3285, 3290.
85. बरोबर, मांडा, चला.
3290, 3290.
बरोबर आहे.
3290, 3290.
अहो, 33 मांडा. मी देतो, 10 रुपये मी देतो.
3300 रुपये, 3300 रुपये एक वार, 3300 रुपये दोन वार, वॉर्निंग, 3300 रुपये तीन वार, गोपाल कृष्ण.
60, 90, 31 90, 30 90, 30, 3090.
90. ए, 3200 रुपये झाले याचे.
3200, 3200 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये एक वार, 3200 रुपये दोन वार, वॉर्निंग, 3200 रुपये तीन वार, अवधूत. 70, 75, 3300 रुपये, 3300 रुपये, 3300 रुपये, 3300 रुपये, 5 रुपये, 3310, 3310, 3310 रुपये, 3310 एक वार, 3310 दोन वार, 3310 तीन वार, गोपालकृष्ण. 3300 रुपये, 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 3300 एक वार, 3305 रुपये, 3305 रुपये, 3305 रुपये, 3310. त्यांनी फक्त विचारलं तुम्हाला याच्यापाशी आहे का काही, नाही तर तिथे इचून विकत असतो.
3310 करा, आवरा.
3310, 3310 रुपये, 3310 रुपये एक वार, 3310 रुपये, 3310 दोन वार, 3315, 3315, 3315 रुपये, 3315 रुपये, 3315 रुपये, 3325, 3325, 33 3350, 3350 रुपये, 3350 एक वार, 3350 दोन वार, वॉर्निंग, 3350 तीन वार.
मान 25. मान 50.
3200 रुपये.
3200.
3200 रुपये, 3250 रुपये, 3300 रुपये, 3300 रुपये, 3300 रुपये, 3300 रुपये, 3300 रुपये, 3300 रुपये एक वार, 3300 रुपये 5 रुपये, 3305 रुपये, 3305 रुपये, 3305 रुपये, 3305 रुपये एक वार, 3305 रुपये, 3310 रुपये, 3310 रुपये 15 रुपये, 3315, 3315 20, 3320, 3320, 3325, 3325, 3325 रुपये, 30, 3330 रुपये, 30, 335 रुपये, 40 रुपये, 3345 रुपये, 3345 रुपये, 3345 रुपये, 3345 रुपये एक वार, 3350 रुपये, 3355 रुपये, 3355 रुपये एक वार, 3355 रुपये दोन वार, वॉर्निंग, 3355 रुपये तीन वार, अवधूत.
50. 3050, 75, 80, 90, 3100, 31.25, 31.5, 31.5, 55, 75, 80, 90, 3200, 5, 10, बोल फटाफट बोल, 15, 20, 3220, एक वार, दोन वार, 3220.
80. 25.
25, 3225, 3250, बोला 3250, राशिंग कर, चल पुढं.